श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्री सुरू झाली आहे आणि 2 ऑक्टोबरला हीच नवरात्री संपणार आहे. नवरात्री हा पर्व देवी दुर्गाच्या 9 रूपांची पूजा करून तिच्या शक्तीला मान देण्यासाठी साजरा केला जातो. नवरात्रीचा अर्थ आहे 9 म्हणजे 9 आणि रात्र म्हणजे रात्री. तर या नवरात्रीमध्ये भक्तगण देवी दुर्गाच्या विविध रूपांची पूजा करतात आणि नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या व्रतांना पाळतात. घराघरात देवीचा घट बसवला जातो, पूजा केली जाते आणि देवीच्या मंदिरात गोंधळही साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार देवीने महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तींचा नाश केला होता. त्यामुळे या उत्सवाच्या माध्यमातून देवीच्या स्त्रीत्वाचा आदर आणि सन्मान केला जातो. नवरात्रीचे 9 दिवस खूप महत्त्वाचे मानले जातात, कारण या काळात घरात देवी सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि म्हणूनच या दिवसांमध्ये काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्याने ते खूप फलदायी ठरत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये एकदाच तुम्हाला गाईला ही एक खास वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतील, पितृदोष, वास्तुदोष, नजरदोष हे सर्व नष्ट होतील आणि मुलांच्या अडचणी संपतील. 7 पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर ही वस्तू कोणती आहे जी गाईला खाऊ घालायची आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक विशेष उपाय सांगणार आहे जो तुम्हाला नवरात्री संपण्यापूर्वी एकदाच करायचा आहे. या उपायाला तुम्ही नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी जेव्हा तुमच्याकडे वेळ असेल तेव्हा नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे. नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाची महत्त्वता खूप मोठी असते, कारण या 9 दिवसांमध्ये आपण देवी दुर्गाच्या विविध रूपांची पूजा करत असतो. त्यामुळे या दिवसांमध्ये दिलेला उपाय हा खूप प्रभावी ठरत असतो. आता हिंदू धर्मामध्ये गाईला खूप महत्त्व दिलं जातं, तिला गोमाता असं मानलं जातं. गाईला कामधेनू मानलं जातं, कारण ती आपल्या भक्तांची इच्छापूर्ती करते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात गोमाता असते त्या घरात वास्तुदोष आपोआप नष्ट होतो. ज्या घरात गायीची पूजा केली जाते तिथे 33 कोटी देवतांचं पूजन होण्याचं पुण्य मिळतं, कारण गायीच्या पोटात 33 कोटी देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळे गायीची पूजा केली की तिच्या कृपेने घरातील दुःख, अडचणी आणि समस्या दूर होतात. गायीचं महत्त्व फक्त घराच्या दृष्टीनेच नाही तर आपल्या व्यक्तिगत जीवनावर सुद्धा मोठे परिणाम करत असतात. गायीला दैवी शक्तीचं रूप मानलं जातं आणि शास्त्रात गोदान म्हणजेच गायदान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं.
जर तुमच्या घरात ग्रहदोष असतील तर ब्राह्मणाला गाय दान केली जाते. तसेच नवग्रहांची शांती आणि शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी गायीला दान दिलं जातं. भगवान शिवांच्या वाहनाचं रूप असलेल्या नंदी आणि श्रीकृष्णाचा कामधेनूशी असलेला संबंध हे याचं उदाहरण आहे. गायीला वायुतत्वाचं प्रतीक मानलं जातं आणि अथर्व वेदामध्ये गायीला संपत्तीचं घर म्हटलं आहे. ज्या ठिकाणी गाय आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करू शकत नाही आणि म्हणूनच नवरात्रीमध्ये जेव्हा आपण अष्टमीला होम हवन करतो त्यामध्ये पंचगव्याचा वापर अवश्य केला जातो. या हवनामुळे वातावरण शुद्ध आणि पवित्र होतं. गायीच्या गळ्यात घंटी बांधली की आपल्याला 33 कोटी देवतांची आरती केल्याचं पुण्य मिळतं. गायीच्या शेणामध्ये लक्ष्मी माता आणि गंगेचं वास्तव्य आहे आणि त्यामुळे तिचं महत्त्व अत्यंत आहे. नवरात्रीमध्ये गायीची पूजा करण्याची खास महत्त्व आहे. या काळात गायीची पूजा जर आपण केली तर आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होतात आणि त्यामुळे हा उपाय नक्कीच तुम्हाला आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील सर्व वास्तुदोष, पितृदोष आणि कोणत्याही प्रकारच्या आर्थिक अडचणी नक्कीच दूर होतात. तुमच्या घरात सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असतील, मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, तुमचा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा घरातील दारिद्र्य वाढत असेल तर हा उपाय नक्कीच तुम्हाला फायदा देईल. तर हा उपाय तुमच्या जीवनातील सर्व समस्यांना दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय करणार आहे तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद घालून त्याने स्नान करा. त्यानंतर देवघरात जाऊन देवांची पूजा करा आणि जर तुमच्याकडे घट बसवले असतील तर त्या घटाला माळा अर्पण करा, पाणी अर्पण करा, नैवेद्य दाखवा आणि आरती करा. देवांची पूजा करून नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तर यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणिक मळताना त्यामध्ये चिमूटभर हळद, थोडं तूप घाला. कणिक चांगली मळून एक चपाती होईल एवढं कणिक तुम्हाला तयार करायचं आहे. त्यानंतर चणा डाळ घ्या आणि 2 ते 3 तास त्याला आधी भिजवून ठेवा. भिजवलेली चणा डाळ घ्या, तशीच न घेता तुम्हाला भिजवलेल्या चणा डाळीचा वापर करायचा आहे. त्यासोबत एक गुळाचा खडा घ्या. आता तुम्ही तयार केलेला कणकेचा गोळा, त्यात भिजवलेली चणाची डाळ आणि गूळ भरा आणि त्या गोळ्याची एक तुम्हाला पोळी तयार करायची आहे. अगदी पुरणपोळीच्या पद्धतीप्रमाणे तुम्हाला ही पोळी तयार करायची आहे. तर हे तयार झाल्यानंतर तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे, त्यावरती हा कणकेचा गोळा ठेवायचा आहे आणि त्यात हळद, कुंकू, अक्षदा आणि एक लोटा पाणी घ्यायचं आहे. तर हे सर्व घेऊन तुम्हाला गाईच्या जवळ जाऊन सर्वप्रथम गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे. गाईला हळद आणि कुंकू लावा आणि नंतर हा गोळा हातात घ्या आणि तुमच्या उजव्या हाताने गाईला खाऊ घाला. याचं महत्त्व इतकं आहे की जर गाईच्या जिभेचा स्पर्श तुमच्या हाताला झाला तर समजा तुमचं नशीब तिथेच बदलायला सुरुवात होईल. गाईच्या जिभेचा स्पर्श जी व्यक्ती अनुभवते तिचं भाग्य नक्कीच बदलतं आणि तिच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस येतात.
शिवपुराणानुसार गायीच्या जिभेचा स्पर्श महत्त्वपूर्ण आणि म्हणून जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही गायीला तुमच्या हाताने खाऊ घाला, पण जर तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही गायीच्या समोर ठेवलं तरीही चालेल. नंतर शक्य असेल तर गायीला 11 प्रदक्षिणा करा आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र जपा. यानंतर गायीच्या पायाखालची थोडीशी माती उचलून घ्या आणि ती माती एका लाल पोटलीमध्ये बांधून घरी आणा आणि घरात ठेवा. तर हे केलं तर तुमच्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नजरदोष आणि इतर वाईट शक्ती नष्ट होतात. गायीच्या पायाखालची माती अत्यंत पवित्र असते, म्हणून ती घरातील समस्या या दूर होतात. 9 दिवस ही माती तुम्ही घरात ठेवा आणि 10व्या दिवशी ती तुळशीच्या कुंडीमध्ये टाका. असं करून हा उपाय तुम्हाला नवरात्रीमध्ये एकदाच पण नक्कीच करायचा आहे. आणि जर तुमच्याकडे स्वतःची गाय असेल तर तुम्ही दररोज हा उपाय करू शकता, त्याचे फायदे तुम्हाला अधिक पटीने पाहायला मिळतील. तर हा उपाय नवरात्रीत केल्याने तुम्हाला अनंत पुण्य मिळते आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळे हा उपाय नक्की करा आणि तुमचं भाग्य बदला. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.